आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. दैनिक सामनामधून ठाकरे बंधूंच्या युतीबाबत संभ्रम नको असं म्हणत थेट राज ठाकरे यांना भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन करण्यात आलंय. राज ठाकरे समोर येऊन बोलतील, संभ्रम दूर करतील असं म्हटलं गेलंय. याचाच अर्थ पाच जुलैला जुलैला ठाकरे बंधू एकत्र जरी आले असले तरीही आगामी निवडणुकीमधील युतीबाबत अद्यापही संभ्रम कायम आहे. दुसरीकडे दोन दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये गेलेल्या एकनाथ शिंदे यांची अमित शहासोबत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये भाजपात येतो मुख्यमंत्री करा अशी चर्चा शिंदे आणि शहांमध्ये झाल्याचा दावाही आजच्या सामनामधून करण्यात आलाय. महाराष्ट्रामध्ये जे सध्या सुरू आहे ते थांबवून फक्त मुख्यमंत्री करा अशी विनंती अमित शहांकडे एकनाथ शिंदेंनी केल्याचा दावाही सामनामध्ये करण्यात आलाय. तर आजच्या अग्रलेखात नेमके काय मुद्दे आहेत पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी एकजुटीचे जोरदार वारे वाहत आहेत. हिंदी सक्तीविरोधात दोन ठाकरे एकत्र आले, पण त्यांची राजकीय युती अद्याप जाहीर झालेली नाही. ती युती होणे गरजेचं आहे, तरच महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठी एकजुटीचे वादळ निर्माण झाले ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचे सध्याचे सत्ताधारी हादरलेले आहेत. ही युती घडू नये यासाठी ते प्रयत्न करतील. मराठी एकजुटीच्या विजय मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला विजेचे जोरदार धक्के बसलेत. त्याचं रूपांतर भूकंपाच्या जोरदार धक्क्यामध्ये होईल. आपलं राज्य पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळून पडेल याची सगळ्यात जास्त भीती एकनाथ शिंदे व त्यांच्या बरोबरच्या लोकांना वाटते, ते बरोबर आहे. एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त होऊनच लगेच दिल्लीमध्ये गेले. त्यांचे गुरु अमित शाह यांना भेटले. महाराष्ट्रामध्ये सध्या जे घडतंय ते थांबवा, फडणवीस यांना हे वादळ रोखता येणार नाही. यावर अमित शाह यांनी विचारलं काय करायचं? त्यावर शिंदे म्हणाले, मी माझ्या लोकांसह भाजपमध्ये येतो, मला मुख्यमंत्री करा, हे सर्व रोखण्याची गॅरंटी देतो. शहा शिंदे यांच्यामध्ये ही चर्चा झाली व अशी चर्चा झाल्याची चर्चा शिंदे गटात सुरू आहे. शिंदे गटाचे उदय सामंत, शिरसाट अशा प्रकारचे मंत्री विधानसभेमध्ये उघडपणे बोलत होते की शहा व शिंदे मिळून मराठी माणसांची एकजूट फोडतील, राज व उद्धव यांना एकत्र येऊ देणार नाहीत. शिंदे यांचे मंत्री ही विधानं कशाच्या बळावर करतात? ठाकरे आपल्या दबावाखाली येतील या कल्पनेमध्ये कोणी असतील तर ते मूर्ख आहेत. शिंदे फडणवीस हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी चहापानासाठी जातात. राज ठाकरे त्यांचं स्वागत करतात. शिंदे यांचे महाराष्ट्राच्या राजकारणातील स्थान औटघटकेच्या फौजदारासारखं आहे. फडणवीस हे राज ठाकरे यांना भेटून राजकीय हवा गरम करतात. शिंदे यांचीच हवा सध्या संपल्यानं त्यांच्या भेटीगाठी फुसक्या आहेत व या दोघांमुळे सध्याची मराठी एकजूट संपेल असं वाटत नाही. एक दिवस स्वतः राज ठाकरेच समोर येऊन या सगळ्यावर बोलतील आणि संभ्रम दूर करतील हे नक्की.